सेलू तालुक्यातील तिडी पिंपळगाव येथील शेतात मंगळवार एकोणीस डिसेंबर रोजी सकाळी साडेसात वाजता गोठ्यापुढे बांधलेल्या बैलजोडीच्या अंगावर अकरा केव्हीची वीज प्रवाहाची जिवंत तार तुटून पडल्याने दोन बैल जागीच मृत्यू पावले. गणेश बालासाहेब घुमरे, राहणार तिडी पिंपळगाव, या शेतकऱ्याने मागील रविवारी पाथरी येथील बाजारातून एक लाख रुपये किमतीची बैलजोडी खरेदी केली होती. नेहमीप्रमाणे या शेतकऱ्याने रात्री शेतात गोठ्यात बांधलेली बैलजोडी विद्युत तारेच्या झटक्याने मरण पावले. दरम्यान तेहतीस केव्ही धामणगाव अंतर्गत तिडी पिंपळगाव येथून झोडगावकडे जाणाऱ्या अकरा केव्हीची वीज प्रवाहाची सुरू असलेली तार तुटून बैलजोडीच्या अंगावर पडली. यामध्ये दोन्ही बैल मृत्युमुखी पडले. नशीब बलवत्तर असे की शेतकरी गणेश घुमरे हे बैलजोडी बांधून बाजूला झाल्यावर काही वेळात ही घटना घडली. या घटनेत शेतकऱ्याचे एक लाख रुपयाचे नुकसान झाले. याशिवाय नवीन बैलजो बैलजोडी खरेदी करावी लागणार आहे. घटनेची माहिती पोलीस व महावितरण प्रशासनाला देण्यात आली. महावितरण विभागाने देखभाल दुरुस्ती जबाबदारी निश्चित करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी पुढे येत आहे. दरम्यान लाईनमन सुधा माडाव, डॉक्टर पोटभरे, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर, सरपंच गोविंद घुमरे, पंच काशीनाथराव घुमरे, खंडेराव घुमरे यांनी उपस्थितीत पंचनामा करण्यात आला. त्यानंतर वैद्यकीय विभागाकडून शवविच्छेदन केले.